तपोवनात साधुग्रामसाठी एक हजार आठशे पंचवीस वृक्षांची कत्तल होणार असल्याने संतप्त नाशिककरांनी जन आंदोलन उभारलं आहे. या वृक्षतोडी विरोधात एक हजार नव्याण्णव हरकती पालिकेकडे लेखी आणि ऑनलाईन स्वरूपात आल्यानंतर सोमवार दिनांक चोवीस पंडित पलुस्कर सभागृहात झालेल्या सुनावणीवेळी निर्णयक्षम अधिकारीच नसल्याने प्रचंड गदारोळ झाला. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांना आधी बोलवा अशी मागणी करत व्यासपीठावरील उद्यान अधीक्षक विवेक भदाने, पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, बांधकाम अभियंता समीर रकटे यांना निर्णयाचे अधिकारच नसल्याने हा केवळ सुनावणीचा फार्स असल्याचा आरोप यावेळी पर्यावरणप्रेमी हरकतदारांनी व्यक्त केला. प्रत्येकाचे म्हणणे ऐकून ते लेखी स्वरूपात आयुक्तांकडे सादर करणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर पर्यावरणप्रेमींनी म्हणणे सादर केले.
आमच्याकडे
अहो, झाड तोडायचा अधिकार आहे का सांगा ना?
सर, माननीय आयुक्तांना सर्व अधिकार आहेत.
सायनिक अथॉरिटी आहे का इथे?
सर, ना आहे ना, मी देतो. आपले आपण वकील आहात का? प्लीज प्लीज या ना, मी देतो त्यांना सगळं दाखवतो.
वृक्ष प्राधिकरणाचा अध्यक्ष कोण असतो? तो आहे काय ते आजार? सक्षम अधिकारी नाही आणि तुम्ही आमच्याकडनं घेता.
होते. त्यांनी शतकानुशतकं काही युगानुयुग ते गंगाद्वार जपलं, कारण लाव्हारसाला गेलेल्या चिरातून ते आपल्याला जमिनीच्या भूगर्भातलं पाणी मिळतं. तर जर तपोवनातली झाडं आपण काढून टाकली, ही सगळी मुळं पाणी खाली नेतात, जमिनीच्या खाली नेतात आणि ते सगळे आमच्या गोदावरीचे उगम आहे. उत्तरेतल्या नद्या गंगा नदी, यमुना, ब्रह्मपुत्र आणि आपल्या दक्षिणेतल्या या दोघांमध्ये फरक आहे. उत्तरेतल्या नद्यांना बर्फ वितळून पाणी मिळतं आणि आम्हाला फक्त पावसाळ्यात जे जमिनीत पाणी मिळतं त्याच्यामुळे मिळतं. त्यामुळे गंगेकाठी असलेलं तपोवन कोणीही काढू नये. जास्त झाडं लावा, पण एका झाडाला दहा झाडं हा पर्याय त्याच्यासाठी नाहीये.
निर्णय आहे त्याचा अभ्यास करून तपशील देऊन जेव्हा निर्णय घेण्यात येईल तेव्हाच आम्ही म्हणू की तज्ज्ञांनी हे निर्णय घेतलेले आहेत. तर तो निर्णय घेईपर्यंत कुठल्याही प्रकारची प्रक्रिया करणे म्हणजे सुप्रीम कोर्टाचा अवमान करणे हेच आहे, दुसरं काहीच नाही. तपोवन या शब्दामध्येच वन आहे हो, तपोवन या शब्दामध्येच वन आहे आणि हे तप केलेलं आहे ते आज या सगळ्या नाशिककरांचं तप चालू आहे इथे. या कारणास्तव कुठलेही झाड तोडणे हे अत्यंत चुकीचे, बेकायदेशीर व सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करणारे ठरणार आहे. त्यामुळे तोपर्यंत कुठल्याही झाडाला हात लावू नये, कुठली कात्री लावू नये, कुठलाही सुरा लावू नये. सदर तपोवनातील झाडे तोडण्याचा निर्णय या कधी घ्यावा, अनेक कारणास्तव बेकायदेशीर असल्या कारणाने हा निर्णय त्वरित मागे घेण्यात यावा, मग पुढचा विचार करण्यात यावा.
मेहुणे महसूलची जागा आहे, गांधीनगरची जागा आहे, म्हणजे पांढरपोळची जागा आहे, अनेक जागा तुमच्या ताब्यात आहे. आणि सरकारच म्हणतं की ही जमीन फक्त तुम्ही राहतात, आमचं घर सुद्धा तुम्हाला ताब्यात घेण्याचा अधिकार या देशातल्या संविधानाने दिलेला आहे साहेब. आणि तुम्ही आमच्याकडे जागा विचारतात, तुम्ही आम्हाला जागा विचारतात. कुंभमेळा मंत्री, तुम्ही या देशामध्ये सरकारच्या कामासाठी आमचं राहतं घर सुद्धा तुम्हाला घेता येतं, कारण या देशामध्ये समृद्धीचा महामार्ग झाला तेव्हा हजारो झाडं तुम्ही तोडलेलं पाप केलेलं आहे. आता तपोवन उद्ध्वस्त करू नका, नाशिकचं जळगाव करू नका, ही तुम्हाला कळकळीचं आवाहन आम्ही करत आहोत.
त्याच्या बदल्यात आम्ही अठरा हजार लावू, तर अठरा हजार जिथं लावायला तुमच्याकडे जागा आहे ना तिथं साधुग्राम उभा राहा. इथं एकही झाड तोडायचं नाही. तुमच्याकडे अठरा हजार झाडं लावायला जर दुसरी जागा आहे तर त्या ठिकाणी साधुग्राम उभारा, इथलं एकही झाड तोडायचं नाही.
पालिकेने कोणत्या अधिकाराखाली वृक्ष तोडण्याचा निर्णय घेतला? तज्ज्ञांची समिती स्थापन केली होती. साधुग्रामचे डॉकेट सादर करा, या विविध हरकतींचा पाऊसच अधिकाऱ्यांवर पाडला आहे. एनसीएन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.